नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आपल्याला जुलै आणि ऑगस्ट याचा एकत्रित हप्ता रुपये तीन हजार मिळणार या दिवशी. तर तो हप्ता नेमका कोणत्या दिवशी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. महिला भगिनींनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरली आहे. ही योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै दोन हजार पंचवीस चा हप्ता कधी मिळणार आणि जुलै ऑगस्ट चे हप्ते एकत्रित म्हणजे तीन हजार रुपये मिळणार का, तर याबाबत जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्याला दोन्ही हप्ते एकत्रित मिळण्याची दाट शक्यता आहे. जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस चे हप्ते एकत्रितपणे रुपये तीन हजार सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमा झालेले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशी शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. तर बघा लाडक्या बहिणींनो, मागच्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ते रुपये तीन हजार सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जमा झालेले होते आणि यंदा सुद्धा असेच दोन्ही हप्ते एकत्र जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि यानुसार आता आपण बघूया की नेमकं आपल्याला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित हप्ता कधी मिळू शकेल. तर लाडक्या बहिणींनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे नऊ ऑगस्टला रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनाला रुपये तीन हजार मिळ- त्यामुळे रक्षाबंधनाला रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर रक्षाबंधन हा सण भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक भर मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ता जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते जमा करू शकते. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.